नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज चार नोव्हेंबर वार मंगळवार या दिवशी आलेली आहे वैकुंठ चतुर्दशी. तर कार्तिक मास संपल्यानंतर येते ती वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखली जाते. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी चार महिने चालणाऱ्या चातुर्मासाची समाप्ती होते. या दिवशी रात्रीच्या वेळी बारा वाजता एकशे आठ वेळा शिवांच्या मंत्राचे नावे लिहिले जातात किंवा मंत्र जप केला जातो. श्री विष्णूच्या एक हजार नावे लिहून किंवा मंत्र उपचार करून विष्णूला बेल आणि शिवांना तुळस अर्पण करत असतात. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाची चतुर्दशी हीच ती वैकुंठ चतुर्दशी, जी भगवान विष्णू आणि भगवान शिव यांच्या एकात्मकतेचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. महाभारत काळामध्ये श्रीकृष्णाने युद्धामध्ये त्यांचा मृत्यू झाला होता. त्यांचे श्राद्ध वैकुंठ चतुर्दशीला केले जाते. वैकुंठ चतुर्दशीचा दिवस हा हर हरेश्वर भेट म्हणून साजरा करत असतात. देवशयनी एकादशीला सुरू होणाऱ्या चातुर्मासामध्ये सृष्टीचे पालनहार विष्णू शेषनागावर झोपी जातात आणि त्यानंतर विश्वांचा सर्व कारभार हा भगवान शिवांकडे सोपवला जातो. त्यानंतर या चतुर्दशीला सर्व कारभार जो आहे तर तो विष्णूकडे सोपवला जातो. यामुळे या चतुर्दशीला सर्व चतुर्दशीपेक्षा सर्वात उत्कृष्ट म्हटले गेलेले आहे. हा उपास जो आहे हा घरातील स्त्रियांनी केल्यानंतर आपल्या घरातील परिस्थिती ही बदलू लागते, म्हणून हा उपास जो आहे तर तो केला जातो. तर या चतुर्दशीच्या दिवशी असं म्हटलं जाते, सद्गुणी दिव्य पुरुष व सत्कर्म करणाऱ्या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी जो उपास करत असतो त्यांना वैकुंठाची प्राप्ती होते. म्हणून या दिवशी श्रद्धापूर्वक व व आपल्या मन शुद्ध ठेवून वैकुंठ चतुर्दशी साजरी करावी. या एकादशीचे व्रत केल्याने सर्व पाप जे आहे ते धुतले जातात, वैकुंठामध्ये स्थान प्राप्त होते. म्हणून वैकुंठ चतुर्दशीला संध्याकाळी या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, बारा वाजता एक दिवा लावायचा आहे आणि या ठिकाणी एक कापुराची वडी जाळायची आहे. तर हे काम केल्याने आपल्या जीवनामध्ये सर्व काम जे आहे ते यशस्वीरित्या पार पडत असतात. साडेसाती कमी होते आणि सर्व जीवनातील पाप झालेले आहे ते नष्ट होतात. त्याचबरोबर मृत्यू झाल्यावर मोक्षाचे दरवाजे उघडत असतात व वैकुंठाची प्राप्ती होते व व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या नष्ट होतात. व या दिवशी हे व्रत पाळल्याने व्यक्तीच्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान होतो, शत्रू नष्ट होतो आणि शत्रू वितळून जातो. तर अशी दिवा जो आहे आणि असा जो कापुराचा जो एक वडी आहे तर ती कुठे जाळायची आहे, कशा पद्धतीने जाळायची आहे याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी शंकर विष्णूकडे येतात. त्यांना आपला जो चार महिने सोडवलेला कारभार परत मागत असतात व महादेव स्वतः कैलास पर्वतावर तपस्या करण्याकरिता स्वतः जात असतात. याला वैकुंठ चतुर्दशीला हरिहरेश्वर भेट असं म्हटलं जाते. म्हणजे विष्णू व शिवांची भेट होते आणि ही भेट म्हणून वैकुंठ चतुर्दशी साजरी करत असतात. असं म्हणतात की मागील जन्माचे पाप हे धुतले जाते. हे व्रत केल्याने तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्याची भरभरून प्रगती होते. सदस्याचे अनेक त्रास झालेले आहेत तर ते कमी होतात. या दिवशी श्रीहरी विष्णू स्वतः शिवांची पूजा करत असतात. म्हणून हा उपाय केल्याने व्यक्तीच्या जीवनामध्ये दुःख नावालाही उरत नाही, घरामध्ये सुख येत असते आणि कुटुंबाच्या जीवनातून दुर्दैवही नष्ट होत असते. म्हणून हा उपाय जो आहे तर त्या या दिवशी केला जातो. तर हा उपाय करत असताना आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी जेव्हा आपण बारा वाजेपर्यंत श्रीहरी विष्णूची आणि महादेवाची जेव्हा आपण पूजा करतो त्यावेळेमध्ये आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. पूजा मांडणी करून घ्यायची आहे. श्रीहरी विष्णूला जल असेल, दुधाने असेल, पंचामृताने असेल आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. भगवान शिवशंकराची पिंड असेल तर त्यांनाही आपल्याला जल अभिषेक करायचा आहे. पंचामृताने, दह्याने, दुधाने अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करता वेळेस आपल्याला ओम नमः शिवाय किंवा श्री विष्णुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. असं म्हटलं जाते की हा मंत्र म्हटल्याने जीवनातील साडेसाती दूर होते, जन्मोजन्मांतरीचे पाप नष्ट होतात. म्हणून हा उपाय जो आहे तर तो केला जातो. तर या दिवशी अशी एक कथा आहे की श्रीहरी विष्णूने महादेवाला प्रसन्न करण्यासाठी आपला एक डोळा महादेवाच्या पिंडीवर अर्पण केला होता. तर एकदा भगवान विष्णू यांनी काशी येथे महादेवाला एक हजार कमळ वाहण्याची संकल्प जो आहे तर तो घेतला होता. पहा, जशी आपली ही परीक्षा घेतली जाते तशीच परीक्षा देवाने देवाची घेतली होती. तर या कमळातून एक कमळ कमी झाले होते. तर भगवान विष्णू यांनी आपले कमळासारखे डोळे अर्पण करण्याचा निर्णय घेतला होता. तेव्हा विष्णूजी ही भक्ती पाहून महादेव प्रसन्न झाले होते. त्यांनी विष्णूला वर दिला की कार्तिक महिन्यानंतर मासानंतर येणारी चतुर्दशीला वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखली जाते. जो भक्त स्त्रिया असेल, पुरुष असेल तर पूर्ण श्रद्धेने भक्तीने जो कोणी हे व्रत करतो त्याला वैकुंठाची प्राप्ती होईल.
म्हणून या दिवशी एक कापुराची वडी या ठिकाणी जाळल्याने घरामध्ये व तुमच्या जीवनामध्ये जो शत्रू आहे तो कायमचा कमी होईल आणि त्याचबरोबर सात पिढ्याचे दारिद्र्य, गरिबी ही नावालाही उरणार नाही, कर्ज लवकर फिटेल आणि साक्षात विष्णू आणि शिव यांचा आशीर्वाद लाभेल. या दिवशी असं म्हटलं जाते की भगवान श्री हरी विष्णूची पूजा सकाळीच करायची आहे. तर या दिवशी श्री हरी विष्णू व शिव यांच्या चरणी आपल्याला एक कमळाचं फूल अर्पण करायचं आहे. या दिवशी कमळाच्या फुलाला खूप महत्त्व दिले जाते. श्रीहरी विष्णूने भगवान महादेवाला प्रसन्न करण्यासाठी एक कमळाचं फूल अर्पण केलं होतं. तुमच्याच्याने एक कमळाचं फूल आवर्जून होत असेल या दिवशी अर्पण करणे तर आवर्जून करायचं आहे, कारण यामुळे आपल्या जीवनातील सर्व काम जे आहे ते सक्सेस होत असते आणि पूर्ण कामात यश मिळत असते. तर पहा, हा उपाय करणं इतकं महत्त्वाचं का म्हटलं जाते? तर वैकुंठ चतुर्दशीला हा जर तुम्ही उपाय जर केला तर जीवनात अडचणी येत नाही. बरेचदा आपण काय करतो की घर बांधतो व नवीन घरामध्ये प्रवेश करतो तेव्हा आपल्याकडून काही नकळत कळत काही चुका होत असतात, त्यामुळे वास्तुदोष उद्भवू शकतो. पहा, घरात आपण राहतो पण त्या घरामध्ये कधी आपल्याला थांबावंसं वाटत नाही. कामावरून आल्यानंतर ताणतणाव निर्माण होतो, घरात शांत वातावरण राहत नाही, एकांत असल्यासारखं वाटत असते, पती पत्नीमध्ये वाद व्हायला लागतात आणि ते वाद इतके शेवटपर्यंत जातात की याचा प्रभाव जो आहे तर सर्व मुलांबाळावर होत असतो. जर आपल्या घरामध्ये आणि आपल्याही जीवनामध्ये सकारात्मक लहरी आणि शत्रुपीडा, नकारात्मकता दूर होऊन सर्व कामात यश मिळण्यासाठी हा एक प्रभावी उपाय म्हटला जातो. घरामध्ये कापूर जाळल्याने घरामध्ये एक सकारात्मकता तयार होत असते. जीवनामध्ये जे आपण काम करायला जातो त्यामध्ये आपल्याला यश आवर्जून मिळत असते. म्हणून या दिवशी दिवा लावत असताना आणि एक कापुराची वडी जाळत असताना आपल्याला बारा वाजता हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर तुम्ही सहा ते बारा वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तर तो करू शकता. तर या दिवशी असं म्हटलं जाते की सूर्याला तेजाचे प्रतीक म्हटले जाते. सूर्य हे जे आहे तर तो एक अग्नीचं प्रतीक म्हणून ओळखलं गेलेलं आहे. म्हणून दिवा हा तेजाचे प्रतीक दाखवत असतो. दिव्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये अंधार दूर करणारं आणि आपल्या जीवनामध्ये एक सकारात्मक लहरी प्राप्त करून देणारा दिवा म्हटला जातो. कोणते शुभ कार्य करत असताना जेव्हा आपण दिवा लावत असतो तेव्हा प्रथम दिव्याची पूजा करून देवाची पूजा करत असतो. या दिवशी वैकुंठ एकादशीच्या दिवशी आपल्याला दिव्याला एक चंदनाचा आणि हळदी कुंकाचा टिळा लावून दिवा प्रज्वलित करायचा आहे. जर तुम्ही असा एक दिवा लावून भगवान शिवशंकराच्या पिंडीजवळ किंवा श्रीहरी विष्णूच्या चरणी किंवा मूर्तीजवळ आपल्याला एक शुद्ध तुपाचा, गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. असं म्हटलं जाते की हा दिवा लावल्याने जीवनातील अंधार दूर करण्याचं साधन जे आहे या दिव्याला म्हटलं गेलेलं आहे. दिवे आपल्याला प्रकाश हा देत असतो. तसाच आपण ही वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी जर आपल्या जीवनामध्ये सकारात्मक लाभ होण्यासाठी जर तुम्ही हा उपाय करत असाल तर या दिवशी असं म्हटलं जाते की दिवा लावण्याचं खूप महत्त्व जे आहे ते वास्तुशास्त्रात सांगितलं गेलेलं आहे. प्रकाश हा संपूर्ण विश्वाची ऊर्जा आहे व याचं सर्व संरक्षण जे आहे तर ते पालन करणारे श्रीहरी विष्णू आणि शिवशंकर यांना म्हटले गेलेले आहेत. दिव्यामधून निघणारा प्रकाश जो आहे तर तो अग्नी आणि सूर्यदेवाचा घटक म्हणून ओळखला जातो. दिवा लावल्याने अंधार तर दूर होतो, त्यामुळे घरातील सर्व दोषही दूर होत असतात. नकारात्मकता दूर होईल आणि सकारात्मकता तयार होत असते. दिवा लावताना आपल्याला लवकर संध्याकाळी सहा नंतर हा दिवा लावायचा आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचं आहे. तुळशीला आणि सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे या दिवशी. आणि त्यानंतर भगवान शिवशंकराच्या पिंडीजवळ किंवा श्रीहरी विष्णूच्या मूर्तीजवळ आपल्याला एक दिवा लावायचा आहे. श्रीहरी विष्णूची जिथे पूजा केलेली आहे तर तिथे एक कापुराचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये एक कापुराची वडी टाकून त्यावर एक तमालपत्र टाकायचं आहे. एक लवंग आणि एक वेलची टाकून आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला शिवमहिम्न या स्तोत्राचं एक वेळा पठण करायचं आहे आणि श्री विष्णू सहस्त्रनामाचं एक वेळा पठण करायचं आहे. त्याचबरोबर महालक्ष्मी देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी अखंड घरामध्ये पैसा हा स्थिर राहण्यासाठी आपल्याला या दिवशी महालक्ष्मी अष्टकम एक वेळा पठण करायचं आहे आणि सर्व कापुराचा धूर जो आहे संपूर्ण घरामध्ये पसरवायचा आहे. असं केल्याने सर्व घरातील वास्तुदोष दूर होतो, घरामध्ये नकारात्मकता येत नाही, शत्रुपीडा नाहीशी होते आणि आपल्या जीवनामध्ये जे शत्रू आहे तो वितळेल आणि घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहील. सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होऊन प्रत्येक कामात यश मिळेल. म्हणून हा उपाय करून पहा, सर्व कामात यश मिळेल.